विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे, तीच देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. एक बिनतारी संदेश प्राप्त झालेला आहे. या बिनतारी संदेशामध्ये पोलीस भरती पारदर्शक पद्धतीनं कशी करता येईल यासाठी काही सूचना सांगण्यात आलेल्या आहेत. तोच बिनतारी संदेश आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नेमकी पोलीस भरतीची इंटरनल प्रोसेस काय चालू आहे, पोलीस भरती नेमकी कधी सुरू होणार आहे, किती पदांसाठी असणार आहे, आपलं ग्राउंड कधी असणार आहे, या सर्व मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी Ignite Academy च्या माध्यमातून दोन बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचमध्ये पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच स्वरूपामध्ये मिळणार आहे. आता पोलीस भरतीसाठी विद्यार्थी मित्रांनो बघा, एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची मीटिंग झालेली आहे. पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांनी ही मीटिंग ऑर्गनाईज केली होती आणि त्यामध्ये सर्व पोलीस अधीक्षक आणि पोलीस आयुक्त हे मीटिंगला हजर होते. आता या मीटिंगचा विषय होता पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची पूर्वतयारीसाठीची बैठक. आता या बैठकीमध्ये कशा पद्धतीने पोलीस भरती करायची आहे, त्यासाठी नियोजन कशा पद्धतीचं असलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या बैठकीमध्ये डिस्कस झाल्यानंतर मग आता एक बिनतारी संदेश जो आहे तो नुकताच प्राप्त झालेला आहे. हा जो बिनतारी संदेश आहे हा बारा पाच दोन हजार पंचवीसचा आहे. आता हा बिनतारी संदेश नेमका काय आहे बघा. आता ऍक्च्युअली हा कोणाला पाठवला गेला आहे तर हा उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा, वणी, यवतमाळ, उमरखेड, पुसद, दारव्हा सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी शाखा यवतमाळ. आता काय आहे बघा इथे, आगामी काळात होणारी पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्याकरता सर्व पोलीस भरतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येणार आहे. आता ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला दिसते आहे की पोलीस भरती, आता खरं तर ही जी मुलं आहेत पोलीस भरतीची तयारी करणारे, ही खूप मेहनतीने तयारी करत असतात. एक एक दोन दोन तीन तीन वर्ष ही मुलं खूप जीवापाड मेहनत घेतात. त्यामुळे ही पोलीस भरतीची प्रक्रिया अत्यंत पारदर्शक होणं गरजेचं आहे, तरच ह्या सगळ्या मेहनत करणाऱ्या मुलांना न्याय भेटतो. त्यामुळे ही गोष्ट या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे की या सर्व पोलीस भरतीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे, म्हणजेच ही पोलीस भरती अत्यंत पारदर्शक पद्धतीने होणार आहे, लक्षात घ्या. तरी सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, आता त्यांनी पुढे काय सांगितलं की या सर्व जे कार्यालय आहेत याचा उल्लेख आपण अगोदर केला, ह्या सर्वांना ऑलरेडी कॅमेरे वगैरे प्रोव्हाइड केलेले आहेत, तर त्यांनी हे सर्व कॅमेरे चेक करायचे आहेत की हे सर्व कॅमेरे चालू आहेत का. बरं, ह्या कॅमेऱ्यामध्ये काही गडबड असेल ना, काही कॅमेरे खराब झालेले असतील तर मग हे त्यांनी हे सर्व जे कॅमेरे आहेत ते तेरा पाच दोन हजार पंचवीस ला सकाळी दहा वाजेपर्यंत पोलीस मुख्यालय यवतमाळ येथे हजर म्हणजे पोचवायचे आहेत. मग त्या ठिकाणी हे सर्व कॅमेरे दुरुस्ती करून किंवा नवीन कॅमेरे पुन्हा तुम्हाला पाठवण्यात येतील. हा इंटरनल मेसेज आहे खरं तर पोलीस अधीक्षक कार्यालयाचा ह्या सर्व कार्यालयांना.
मग आता या ठिकाणी आपल्या काय लक्षात आलं की पोलीस भरतीसाठी जी काही पूर्वतयारी होणं अपेक्षित आहे, ही सर्व पूर्वतयारी आता युद्ध पातळीवर सुरू आहे. पोलीस भरतीला स्टार्ट करण्या अगोदर ज्या काही सामग्री लागतात पोलीस यंत्रणेला, त्या सर्व सामग्री गोळा करण्याचं काम आता सुरू आहे. त्यामुळे पोलीस भरतीची इंटरनल प्रोसेस ही सातत्यानं सुरू आहे. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आता आपण दहा हजारांपेक्षा जास्त पदांची पोलीस भरती करतोय. मग आता पोलीस भरतीची इंटरनल तयारी तर सुरू आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही भरती प्रक्रिया नेमकी कधी होणार आहे, म्हणजे सुरुवात नेमकी कधी होणार. बघा आता या ठिकाणी राज्यामध्ये पंधरा सप्टेंबर पासून दहा हजारांपेक्षा जास्त पोलिसांची भरती होणार आहे. ही स्पष्टपणे वृत्तपत्रामधली हेडिंग आहे. किती पदांसाठी भरती होणार आहे, तर दहा हजार पदांसाठी ही भरती होणार आहे. बरं, ही जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया तीन टप्प्यामध्ये होत असते, सगळ्यांना माहिती आहे. अगोदर ग्राउंड होतं, त्यानंतर लेखी परीक्षा होते आणि त्यानंतर मग आपली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते, लक्षात घ्या. मग आता ही जी भरती प्रक्रिया आहे याची ग्राउंडच आपलं पंधरा सप्टेंबर पासून होणार आहे. का बरं? कारण ऑलरेडी आता उन्हाळा खूप कडक होता, त्यानंतर आता पाऊस चालू झालाय, मग पावसाळ्यात ग्राउंड घेणं शक्य नाही, म्हणून मग पावसाळ्यानंतर गणपती विसर्जनानंतर पंधरा सप्टेंबर ही तारीख दिलेली आहे. या तारखेपासून आपल्याला ग्राउंडला सुरुवात करायची आहे. मग ही जी भरती प्रक्रिया आहे ही दहा हजार पदांसाठी किंवा त्यापेक्षा जास्त पदांसाठी होईल. ही संपूर्ण भरती प्रक्रिया चार महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकाच पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज ठरणार अपात्र, म्हणजे तुम्हाला आता एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. म्हणजे जो एक संवर्ग आहे, समजा पोलीस शिपाई हा संवर्ग आहे, तर तुम्हाला एकच अर्ज करता येईल कुठल्याही जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी. ठीक आहे. आता जर एस आर पी एफ असेल तर त्यासाठी तुम्हाला वेगळा अर्ज करता येईल, पुन्हा ड्रायव्हर असेल तर त्यासाठी पुन्हा वेगळा अर्ज करता येईल, पण एका संवर्गाला एकच अर्ज करता येईल हे या ठिकाणी सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. मग आता आपल्या काय लक्षात आलं की पंधरा सप्टेंबरपासून आपलं ग्राउंडला स्टार्ट होणार आहे. मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जाहिरात नेमकी येणार कधी? तर एक ढोबळमानाने बोलायचं झालं तर साधारणतः पंधरा जुलैच्या आसपास आपली जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. जाहिरात आल्यानंतर आपल्या सगळ्यांना फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म भरून झाल्यानंतर मग आपल्याला आधी ग्राउंड द्यायचं आहे आणि ग्राउंड दिल्यानंतर पुढच्या वीस पंचवीस दिवसानंतर आपल्याला लेखी परीक्षेला सामोरं जायचं आहे. तेव्हा आतापासून आपल्याकडे जर आपण विचार केला तर जवळपास चार महिन्यांचा कालावधी ग्राउंडसाठी आपल्याकडे आहे. मग ह्या चार महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस केली तर आपली ग्राउंडची तयारी होऊ शकते आणि ग्राउंड सोबतच आपल्याला आता लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करायची आहे, कारण ग्राउंड आणि लेखी या दोन्ही परीक्षांचे मार्क एकत्रित करून आपलं सिलेक्शन होत असतं, हे लक्षात घ्या. तेव्हा भरतीची तयारी करत असाल तर जोरदार तयारी चालू ठेवा, कारण भरती प्रक्रिया शंभर टक्के राबवली जाणार आहे.
त्यांनी स्पष्टपणे तारखा सुद्धा दिलेल्या आहेत. इंटरनल प्रोसेस सुद्धा जोरदार चालू आहे. तेव्हा मागच्या भरतीमध्ये थोड्या मार्कांनी संधी हुकली असेल तर आता पुन्हा एकदा नव्याने संधी आहे, किंवा आता नुकतंच तुमचं बारावी झालेलं असेल तर नवीन मुलांना सुद्धा खूप चांगली संधी आहे. तेव्हा पोलीस होण्याचं स्वप्न असेल तर जोरदार तयारी चालू ठेवा, कारण यावर्षी पुन्हा एकदा पोलीस होण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. या पोलीस होण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला खूप चांगलं गायडन्स व्हावं यासाठी Ignite Academy ची संपूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. यासाठी आपल्या दोन बॅचेस आहेत, एक रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये पोलीस भरतीचं संपूर्ण बुक किट तुम्हाला घरपोच स्वरूपात मिळत आहे. या दोन्ही बॅचमध्ये Ignite Academy चे तज्ज्ञ शिक्षक आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. आणि एकदा बॅच तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला एक वर्षापर्यंत किती वेळा ही बॅच पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. Ignite Academy चं ॲप्लिकेशन Download करा आणि ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चा आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.